कसं दिसतंय ना घर, सगळं काढलं तर हे एवढंच राहिलंय. वाईट वाटतंय यार खूप, म्हणजे खूप वाईट वाटतंय. हे सगळं क्लीन केलं हे आता हे आणि भगवंत एवढंच राहिलंय न्यायचं, ते पण तिथलं जेवढं क्लीन करणार तेव्हा मग घेऊन जाणार आहे हे सगळं, कारण मग ते स्वच्छता करून प्रॉपर नेऊन ठेवता येईल. आणि देवघर पण घ्यायचं राहिलं त्यासाठी पडदे हे सगळं काढलं. आता घर पुन्हा रूमसारखं वाटायला लागले. स्टोरी सांगते मी तुम्हाला हे घर कसं मिळालं त्याची. म्हणजे मी जवळपास इकडे दोन हजार बावीस ऑगस्ट पाच ऑगस्ट दोन हजार बावीसपासून इकडे राहिलं आहे. हे घर कसं मिळालं तर मी पहिले पण माझ्या काही जे पण मुलाखती हे ते त्यात सांगितलं की मी शरण्यासोबत घर कसं सोडलं होतं. एक ड्रेस तिचा, एक ड्रेस माझा, काहीच नव्हतं जवळ, पायंजण वगैरे मोडलं होतं तिचं. आणि अशीच फिरत होती, कुठं घर भेटतंय का, काय भेटतंय का, कोणीच देत नव्हतं. गेलं की विचारायचे, म्हणजे बॅकग्राऊंड विचारायचे ना की कोण कोण राहणार. बॅचलर म्हटलं तर काय मुलगी होती सोबत, त्यामुळे ते प्रश्नच नव्हता. सिंगल मदर आहे सांगितलं तर देत नव्हते, कोण कसं असेल, म्हणजे एक राहतं त्यांचं ट्रस्ट इश्यूज राहतात, म्हणजे कुठेच भेटत नव्हतं, नाही म्हणायचे राहायला. मग सांगितलं ना मी जॉब करणार आहे, पण नाही ठेवायलाच कोण, कुठेच भेटत नव्हतं. पाच दिवस दिवस रात्र रूम शोधल्या, ह्या रूम ह्या कॉलनीत, त्या कॉलनीत, त्या कॉलनीत. शेवटी ह्या घराच्या बाहेर जे दुकान आहे तिथे येऊन बसले. आणि बसल्यानंतर म्हणजे दमलेले, पाणी घेतलं, शरण्यासाठी बिस्किट घेतलं, कारण चार पाच दिवस आम्ही बिस्किट ह्याला त्याला मागून भात अशावरच काढले होते ते चार ते पाच दिवस, कारण काहीच नव्हतं जवळ. त्यानंतर तिथे बसल्यानंतर असं बसले आणि असं वाटलं की ना काय काय करू मी आता, कुठे राहू कुठे जाऊ. रात्रीचे साडे अकरा पावणे बारा वाजले आणि वरती असं आहे ना बोर्ड दिसला, रूम भाड्याने देणे आहे वन आर के. मग कॉल केला, पावणे बारा वाजले होते. त्या जे ओनर आहे तिथले, त्या काकू मला म्हटल्या की नाही गेली आमची रूम, बॅचलर मुलं आहेत चार, तर ऑलरेडी आम्ही डिपॉझिट पण घेतलं आहे आणि दिलेली आहे आम्ही त्यांना रूम. मी त्यांना म्हटलं तुम्ही मला एक पाच मिनटं भेटायला याल का, जवळ राहत असेल तर, माझी थोडी अडचण आहे, मला बोलायचं आहे समोर समोर. रात्री साडे अकरा पावणे बारा वाजता, I think साडे अकरा पावणे बाराच झाले असेल ना, तेव्हा ते जवळच राहतात, ते इथं आले. त्यांना स्पष्ट सांगितलं असं असं आहे, मी आणि मुलगीच राहणार आहे आणि खूप गरज आहे, तुम्ही बॅचलर्स मुलांना सांगितलं तर त्यांना कुठे पण रूम भेटेल, पण माझ्यावरती विश्वास ठेवा, तुम्हाला ना मी कधी कंप्लेंट माझी कुठली येणार नाही, किंवा कोणी माझ्याविषयी कोणी असं काही तुम्हाला वेगळं कळणार नाही, चुकीचं कळणार नाही, कुठलाही त्रास होणार नाही. खूप रिक्वेस्ट केली अक्षरशः, म्हणजे रडकुंडीला आलते, रडतच होते मी.
भगवंताला काळजी, त्यानं त्यावेळेस म्हणजे डी रूम फायनल झालेली दुसऱ्या मुलांची बॅचलर्स, आणि त्यावेळेस मग ही रूम ठीक आहे म्हटल्या. जेव्हा मी आली घरामध्ये पत्रा होता, म्हटलं ठीक आहे चालेल आपल्याला, आता कसं झोपडीसुद्धा चालेल, काही चालेल. इकडं बऱ्यापैकी हे जे दिसतंय आता ते ओल ओलावा आहे ॲक्च्युली पत्रा, आणि खाली खूप सेपरेट सिंगल हाऊस होतं हे आहे, त्याच्यामुळे ते खाली ओलावा जसा आहे तो सगळीकडे होता, सगळीकडे पूर्ण. आणि हे असे पोपडे वगैरे पण बऱ्यापैकी हे झालेले होते सगळीकडचे. ही भिंत तर पूर्णच अशी ही झाली होती. आत्ता जाऊन मागच्या एक चार पाच महिन्यांपूर्वी मी ते बसवून घेतलं, कारण शरण्याला जसं कळायला लागलं तर मग तिचं असं व्हायला लागलं, आपलं घर कसं दिसतंय, आपल्या घरी हे नाही, आपल्या घरी ते नाही. मग मला वाईट वाटायचं, मग मी ते लावून घेतलं. काहीच नव्हतं. जेव्हा घरात आलो ना, एक चादर होती, ती पण एका फ्रेंडच्या आईनं दिली होती, तिला पण असे ठिगळे ठिगळे थोडे जोडलेले होते. आणि एक साधं असं ब्लँकेट होतं साडीचं शिवलेलं, ब्लँकेट म्हणजे लेपाटं होतं, गोधडी, तेवढंच होतं. आणि एक पाण्याची बाटली घेतलेली दुकानातून, दोन बिस्किट पुडे, आणि सगळा फ्लोअर खाली, देव नव्हता, काहीच नव्हतं, दोघीच. पिल्लू असेल चौदा महिन्यांचं होतं, चौदा चौदा महिन्यांचंच होतं पिल्लू. घरात आलो, फॅन नव्हता, काय नव्हतं. हा फॅन पण गिफ्ट म्हणजे माझ्या एका फ्रेंडनीच मला दिलेला आहे आणून. म्हणजे मी सांगितलं ना की बाळ झोपत नाही आहे, घामेजतंय, पत्रा आहे आणि कसं करणार. तर दुसऱ्या दिवशी लगेच जाऊन दोन तीन जणांनी कॉन्ट्री केली का, I think त्यांनी एकट्यानेच, हां फ्रेंडच, हां एक विशाल म्हणून माझा एक मित्र आहे, त्याला फोन केला, म्हटलं की तू काम करतो इलेक्ट्रॉनिक्सच्या ह्याच्यामध्ये, तर कितीपर्यंत भेटेल. तर मग त्यांनी ते म्हटलं की मी नंतर देईल म्हटलं तुला. मग त्यांनी तो मला आणून दिलेला. आता माझा हाईट पुरत नाही किंवा आमच्याकडे हे नाही, त्यामुळे ते इकडे मग ते एक जणांनी ते लावून दिलं, त्याच्या वरचं पण नव्हतं हे, ते दिसतंय ते, तर तसं लावलं. आणि पिलू आणि मी झोपायचो, अख्खं घर मोकळं. नॉर्मली पिलू रडलं बोललं तरी पण असा आवाज घुमायचा, आत्ता जसा घुमतोय तसा. त्यानंतर एक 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 वस्तू हळूहळू जॉब जॉईन केला विजय सेल्सला, हळूहळू गोष्टी घेत गेली हळूहळू. काल जेव्हा सामान बाहेर काढलं ना इकडून, म्हणजे माझ्याकडून किती सामान झालंय, किती हे सगळे तिचे कपडे, म्हणजे असं ढीग लागलाय तिच्या कपड्यांचा, माझ्या कपड्यांचा. भांडे तर नव्हतेच. नंतर मग गॅस पण एक जण आहे मैत्रीण, तिच्या सासूबाईंनी तो गॅस दिला. एक एक भांडं, एक चहाचं भांडं कोणी दिलं, कोणी ग्लास दिला, कोणी वाटी दिली, अशी चार चार पाच पाच भांडी जमा झाली. त्यातच आमचा संसार चालू झाला दोघींचा. आज जे म्हणेल त्या सगळ्या गोष्टी आहेत, सगळ्या म्हणजे सगळंच आहे. <laughs> कपाट, बेड, देव आणला, देव मांडला, फक्त दगडूशेठ होता. नंतर स्वामी आयुष्यात आले, जसं शरण्या जप करायला लागली, म्हणजे असं दिसायला लागलं की जप करते हे ते, मग स्वामी आले. हे हळूहळू फॉलोअर्सकडून छोटे छोटे शरण्या माझ्यासाठी कोलॅबरेशन्समधले गिफ्ट्स हे ते सगळं यायला लागलं.
म्हणजे ठीक आहे, ते आत्ता जिथं घेतलंय ते घर ह्याच्यापेक्षा छान आहे, स्लॅब आहे, गॅलरी आहे, छान आहे. असं बुरशी वगैरे टाईपमध्ये इथं व्हायचं, कपड्यांना वास यायचा, कधी काही सामान राहायचं तर बुरशी लागायची. तर म्हणजे सगळं छान आहे ह्या घरापेक्षा, पण ह्या घराशी माझे जे अटॅचमेंट आहेत त्या मला शब्दात व्यक्तच नाही करता येते. मी हा व्हिडिओ काढते की इन फ्युचर जेव्हा माझी पोरगी मोठी होईल ना, मला तिला ह्या मेमरीज जमा करून ठेवायचे. मी असेल, मी नसेल, पण आठवणी कायम राहतील माझ्या अकाउंट्सला. तुम्ही लोकांनी खूप सपोर्ट केला इंस्टाग्राम, यूट्यूब ह्याच्या माध्यमातून, की आज म्हणेल त्या गोष्टी आपण करू शकतो. ह्या घराशी जे अटॅचमेंट आहेत ना, म्हणजे कोणीच नव्हतं त्यावेळेस, अपर्णा पण नव्हती, म्हणजे माझी बहीण बारकी, ती पण तिकडे आई वडिलांकडे. रात्रीचं निम्म्या रात्रीचं उठून मी स्वतःशीच बोलायची, ह्या भिंतींशी बोलायची, फॅनकडे बघायची, नाही नाही ते वाईट विचार यायचे मनामध्ये. शरण्याला घेऊन खूप खूप आधार दिला ह्या घराने. म्हणजे ह्या घराने, ह्या भिंतींनी मला रडताना, मला हसताना, मला शून्यातून वर येताना पाहिलं. आज मी जे पण काही हे माझं सगळं सगळं जे कौतुक आहे ते ह्या घराने पाहिलं. होप सो नवीन घरामध्ये ह्याच्यापेक्षा खूप मोठी होईल, अचिव्हमेंट करेल. पण जेव्हा काही नव्हतं तेव्हा हे होतं. आज एखाद्याला वाटेल, खूप लोक मला म्हणायचे की पत्र्याच्या घरात का राहते. अपर्णा तर एक वर्षभर झालं म्हणायची, दीदी चेंज कर, आता सगळं आहे गोष्टी, सगळं ठीकठाक आहे, स्टेबल झाली आहेस तू फायनान्शियली अँड ऑल सगळ्या गोष्टींनी, तर आपण घर घेऊ छान असं. पण मला इथून कधीच जायचं नव्हतं. म्हणजे माझं असं झालेलं, जर कधी मी अजून चार तीन चार वर्ष इकडे निवांत राहिली आणि जमा करेल आणि ह्यांना म्हणेल की विकून टाका मलाच हे, मी विकत घेते. आता त्यांनी रिनोव्हेशनला काढले, हे पाडणारे, तिथे बिल्डिंग बांधणारे, त्यामुळे नाईलाज आहे. त्यांनाही चांगलं नाही वाटलं विचार करून. ते म्हटले तुला कसं म्हणायचं, पण आम्ही बांधणार आहे आता हे. तर म्हटलं ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही आहे. आत्ता शरण्याला झोपवलं तिकडे, दहा साडे दहा वाजलेत, पण पडदा नव्हता, काय नव्हतं. अचानकच काय असं बाहेरून असं हल्लं काय झालं की भीती वाटायची कधी कधी असं रात्रीचं ह्याचं पहिल्यांदा. नंतर नंतर हे घर इतकं आधार झालं ना की सगळे मला म्हणायचे तुला एकटीला भीती नाही वाटत, तुला काय वाटत नाही. मी म्हणायचे नाही वाटत, ह्या घराने मला काही नसताना आधार दिलाय, आता मला हे घर म्हणजेच माझा आधार वाटतं. इथं कपाट मांडलेलं, इथं बेड मांडलेला. आज लास्ट दिवस आहे, उद्या पाच तारीख ना, पाच ते पाच महिना असतो आपला. उद्या चावी हँडओव्हर करेल.
म्हणजे खूप अवघड असतं माणसांना. आपण म्हणतो की निर्जीव वस्तू, निर्जीव वस्तू, शब्दात नाही ती व्यक्त करता येत यार. म्हणजे माझं असं होतं की जेव्हा मी स्वतःचं करेल ना घर, स्वतःचं काहीतरी फ्लॅट घेईल, तेव्हाच या घरातून बाहेर पडेल मी. अनफॉर्च्युनेटली ठीक आहे, पण जी कोणालाच काही माहिती नाही त्या गोष्टी ह्या घराने माझ्या बाबतीत बघितल्या. मला माणूस मेल्यासारखं रडताना बघितलं. कितीतरी घाणेरडे घाणेरडे विचार यायचे, आत्महत्या, सुसाईड, त्या विचारांमधून बाहेर पडताना मला ह्या घराने बघितलं. माझे कितीतरी एखादी अचिव्हमेंट झाली ना की मी नाचायची ह्या घरात येऊन अशी, की आज हे झालं, आज ते झालं, आज ते झालं. शरण्या झोपायची, शरण्या झोपल्यानंतर मी जागी असायची, कारण झोप यायचीच नाही. अशा काही गोष्टी अशा मागून रिकॅप व्हायच्या. तेव्हा मी असं बोलत बघत बसायची ह्या पत्र्यांना, ह्या ह्यांना, स्वतःच इमॅजिन करायची. पुढे जाऊन थोडं सेविंग करेल, इथं ही वस्तू घेईल, इथं हे लावेल, तिथं ते लावेल, असं टाईपमध्ये. वाईट वाटतंय खूप. ठीक आहे, काही गोष्टी बियॉन्ड थिंकिंग असतात किंवा आपल्या हातात नसतात. असो, आता जी घेतलेली रूम आहे मला, म्हणजे हे रूम सोडल्यानंतर पण खूप प्रॉब्लेम आले पुढचे, म्हणजे मागचे पंधरा दिवस झाले मी रूम शोधत होती कुठे, असं सवय लागलेली हे मोकळं मोठं घर असं, मग कुठे कंजेस्टेड भेटायचं, कुठे वॉशरूम आतमध्ये नसायचं, कुठे शेजारचे लोक असे थोडी बॅचलर्स वगैरे, आणि आपण बघत होतो फॅमिलीमध्ये, जेणेकरून म्हणजे असतं ना की बाबा फॅमिली असल्यानंतर सपोर्ट, बाजूला लोक आपली आपली, शरण्या लहान आहे त्यामुळे खूप ट्राय केलं पण भेटत नव्हतं. शेवटी एका ठिकाणी आवडलं, पण त्यांचं पण असंच झालं की बाबा बॅ म्हणजे एकटं राहणार तर मग असं तसं. त्यातून ते निघाले स्वामी भक्त. मग त्यांना जेव्हा कळलं की मी पण स्वामींचं करते, मी पण स्वामींना मानते, मग ते कुठेतरी ते एक स्वामींचं ह्यानं नातं जोडलं गेलं आणि ते लगेच रेडी झाले की ठीक आहे राहा, काही अडचण नाही, फक्त आम्हाला कुठल्या कंप्लेंट्स अशा काही नको. म्हटलं नाही, ज्या दिवशी तुम्हाला वाटेल ना की काही कंप्लेंट किंवा काय, मला त्या दिवशी सांगा म्हटलं, मी रूम खाली करून देईल. कारण आपल्याला माहिती आहे की आपण का आपण सरळ राहतो, आपलं काही हेच नाही, आपल्याला जसं असतं तर आपण कुठेतरी हे केलं असतं. सो स्वामींना आणि त्या दिवशी कालच कालच रूम फायनल झाली. काल गुरुवार होता, पंधरा दिवसांमध्ये झालं नव्हतं. काल सकाळी पूजा करताना शरू बसली आणि कशी करते, स्वामी आजोबा स्वामी आजोबा, आता आम्हाला उद्या आमचं घर इथलं आता पाडणार आहेत, आम्ही काही रस्त्यावर राहायचं, आम्ही अक्कलकोटला येतो तिथं राहू का आम्ही? मी म्हटलं नको बाबू, त्यांना म्हणा आम्हाला चांगलं घर शोधून द्या. आणि मग तशीच म्हटली की बाबा आम्हाला चांगलं घर शोधून द्या. आणि कालच ओनरचा फोन आला त्या की ठीक आहे तुम्ही म्हणजे Shifting करू शकता.
त्याच ह्याच्यातून इन्स्टाचीच आपली एक फॉलोअर आहे, तर तिने तिचं हजबंडचं पण असं ट्रान्सपोर्टचं आणि पोर्टरचं वगैरे आहे, ते Shifting करून देत असतात. तर तिने पण मग लगेच त्या मुलांना पाठवलं. रात्रीचं दहा साडेदहा अकरा वाजता आम्ही Shifting केलं. आज पण दिवसभर सगळं सामान नेणं, लावणं, भांडी घासणं हे तर प्रकार केलं. आणि फायनली आता हे थोडंसं काही सामान राहिले ते न्यायला आली आहे. दिवसभर अर्पितासोबत होती, मध्ये शरण्य होती, चालूच होतं. आता शेवटी फायनली त्यांना घरी सोडलं. त्यांना म्हटलं तुम्ही जेवण वगैरे करा, तुमचं होऊ देत, मी आले जाऊन. पण जेव्हा मी इथं आली ना, माझा पायच निघत नाही इथं. म्हणजे असतात ना यार अटॅचमेंट्स. असो, आता फक्त हे व्यवस्थितपणे हे सगळं गुंडाळेल आणि घेऊन जाईल नवीन घरी. तुमच्या कृपेने खूप सगळं चांगलं झालंय आमचं. होप सो इथून पुढे पण तुम्ही अशीच साथ द्याल आम्हाला. स्वामी श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांसोबत काही गोष्टी मी शेअर करत असते, कारण माझ्या ह्या पडत्या काळामध्ये मी इंस्टाग्राम चालू केलं, पुन्हा व्हिडिओज बनवायला चालू केलं, माझे काही अप्स अँड डाऊन्स तुमच्यासोबत शेअर करायला चालू केले. या अप्स अँड डाऊन्समध्ये तुमच्यातले बरेच जण त्याच कंडिशनमधून जात होते, जे वरती यायचं ट्राय केलं, जे मोटिवेटेड झाले, ज्यांनी इन्स्पिरेशन घेतलं, जे मला फॉलो करतात विचारांमुळे. आणि एवढंच सांगेल की दिवस जातात, किती जरी वाईट असले तरी दिवस जातात. हा माणूस आहे, मी रडत रडत नाही आहे, ऑटोमॅटिकली इमोशनल, शेवटी माणूस हे इमोशनल होतच. अटॅचमेंट, काही गोष्टी असतात ज्या आपल्याला माहिती असतात, आपण काय पाहिलं इथं, काय होतं, आज काय आहोत. तर हरत नका जाऊ, दिवस जात असतात, वेळ यावी लागते, थोडं कोणाला थोडं जास्त वेळ लागेल, पण हरायचं नाही, खचायचं नाही, सगळं नीट होतं. फक्त विश्वास ठेवायचा की येस, जे होईल ते चांगल्यासाठी होईल आणि जे झालं तेही चांगल्यासाठी झालं आणि जे होणार आहे तेही चांगलंच होणार आहे. चला, बाकी माझं नवीन घर कसं आहे, त्यात कसं सामानाची ॲडजस्टमेंट केली आहे, काय काय ते सगळं दाखवेल मी तुम्हाला. Keep supporting.